छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अखेर 10 जूनपासून कार्यान्वित झाले असून गंगापूर व वैजापूर तालुक्यातील वाहनधारकांसाठी ही बाब अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. या कार्यालयामार्फत आता एमएच 57 या नवीन क्रमांकाने वाहनांची नोंदणी होणार असून एमएच 20 बरोबरच हा नवीन नंबर जिल्ह्यातील रस्त्यांवर दिसू लागणार आहे. या नव्या आरटीओ कार्यालयात सध्या प्राथमिक स्वरूपाची कामकाज सेवा सुरू करण्यात आली आहे. वाहन हस्तांतरण, परवाना नूतनीकरण, लायसन्ससाठी चॉईस नंबर अर्ज प्रक्रिया अशा काही सुविधा कार्यान्वित झाल्या आहेत. उद्घाटनाच्या दिवशी एका वाहनधारकाने चॉईस नंबरसाठी डिमांड ड्राफ्ट जमा करून प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू असल्याचा अनुभव दिला. औपचारिक उद्घाटन लवकरच राज्याचे परिवहन मंत्री यांच्या हस्ते होणार असल्याचे अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आले. यावेळी आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे, स्वप्नील माने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यालयात एकूण 12 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून यामध्ये 2 उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, 3 मोटर वाहन निरीक्षक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांचा समावेश आहे. सध्या शिकाऊ परवाना, परमनंट लायसन्स, नवीन वाहन नोंदणी व योग्यता प्रमाणपत्र यासारख्या सेवा सुरू करण्यात आलेल्या नाहीत. या सेवा लवकरच सुरू होतील असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी बाबासाहेब गणार, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.